श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराज मठ नांदूर शिंगोटे पळसखेडे मठाधिपती माननीय श्री प्रदीपदादा सोनवणे आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्व ताईदादांचे स्वामीमय स्वागत आहे. आज आपण जो व्हिडिओ यूट्यूबला पाहणार आहोत तो औदुंबर वृक्षाचा असणार आहे. त्यामुळे सर्व ताईदादांना विनंती आहे की आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. चला तर मग पाहूया आजचा व्हिडिओ. नियमित औदुंबर प्रदक्षिणा केल्याने विचलित मन शांत होऊन एकाग्रता वाढते. एकाग्रता वाढल्याने आध्यात्मिक प्रवास सुखकर होतो. औदुंबर वृक्षाच्या बुडाशी साक्षात दत्त अवतारी श्री नरसस्वती महाराजांचा वास असतो. म्हणूनच आपण प्रदक्षिणा केल्याने दत्त महाराजांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. त्यानंतर बाहेरील बाधा, हृदयविकार यावर रामबाण म्हणजेच श्री औदुंबर प्रदक्षिणा मारणे. औदुंबर हा कल्पवृक्ष आहे असे श्रीमुखातून आलेले आहे. जी अडलेली अशक्य कामेही औदुंबर प्रदक्षिणेतून सिद्ध होतात. संकल्प करून व श्रद्धेने औदुंबराची आपण सेवा करावी. त्यानंतर आता आपण पाहूया औदुंबराची जी कथा आहे ती सुंदर कथा आपण आज या ठिकाणी पाहूया. हा जो औदुंबर दिसतोय तुम्हाला व्हिडिओमध्ये तो आपला श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराज मठ नांदूर शिंगोटे पळसखेडे या मठातील आपला हा औदुंबर वृक्ष आहे. या औदुंबराला आपण रोज फेऱ्या मारल्या पाहिजे. चला तर मग जाणून घेऊया औदुंबराची कथा. प्रभू विष्णू हिरण्यकश्यपूचा संहार करण्यासाठी औदुंबर वृक्षाच्या लाकडी खांबातून नरसिंहांचा रूपात प्रगट झाले. जाणून घेऊया कथा. हिरण्यकश्यपू नावाचा एक दैत्य होता, ज्याला देव, दानव व मानव कोणाकडूनही आकाशात, घरात, घराबाहेर व कोठेही मारू शकत नाही, अर्थात त्याचा मृत्यूच येणार नाही असा वर ब्रह्मदेवाकडून मिळालेला होता. पण याने तो फार उन्मत्त झाला आणि स्वतःला अजिंक्य मानत होता. त्याच्या मुलाने नाव प्रल्हाद होतं. त्याच्या मुलाचं नाव प्रल्हाद असं होतं आणि तो विष्णुभक्त होता. सतत विष्णूचं नामस्मरण करत असल्यामुळे हिरण्यकश्यपूने अनेकदा त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला, परंतु सुदैवाने ते काही शक्य झाले नाही. अखेर कंटाळून हिरण्यकश्यपू प्रल्हादाला म्हणाला की तुझा रक्षक देव कुठे आहे सांग बरं. तेव्हा बालक म्हणाला की ते चराचरामध्ये आहे. म्हणजे भगवंत पहा सृष्टीमध्ये सर्वत्र असतो, फक्त त्याला शोधायची गरज पडत असते. आणि बालकाने देखील तेच उत्तर दिलं की माझा देव चराचरामध्ये आहे. त्यावर हिरण्यकश्यपूने सांगितलं की मग तुझा देव जर चराचरामध्ये आहे तर मला सांग, या खांबामध्ये आहे का तुझा देव? तर बालक म्हणाला होय, माझा देव या खांबामध्ये देखील आहे. हे ऐकताच संतापाच्या भरात हिरण्यकश्यपूने त्या खांबाला जोरात लात मारली. जोराने लात मारली तेव्हा त्या खांबातून वरचा भाग सिंहाचा आणि खालचा भाग मानव शरीराचा असा नरसिंह रूपात श्री विष्णू बाहेर पडले. लक्ष देऊन ऐका कथा. त्यांनी आपल्या प्रखर नखांनी हिरण्यकश्यपूला महालाच्या उंबरठ्यावर आपल्या मांडीवर ठेवून त्याचे पोट फाडून ठार मारले. अशा रीतीने भक्त प्रल्हादाला छळणाऱ्या असुरांचा वध झाला. परंतु त्या दैत्याच्या पोटातील कालकूट विष त्या नरसिंहरूपी विष्णूच्या नखात भरले आणि त्यांच्या नखांचा दाह होऊ लागला. यावर देवी लक्ष्मीने जवळच्याच औदुंबराच्या पिकलेली फळं आणून त्यात श्री नरसिंहांना आपली नखे खुपसवायला सांगितली. त्या औषधाचा परिणाम झाला व नरसिंहांच्या नखांचा दाह शांत झाला. याने उग्ररूप नरसिंह शांत झाल्यास तेव्हा विष्णू देवी लक्ष्मीवर प्रसन्न झाले आणि त्यांनी औदुंबराला आशीर्वाद दिला की हे औदुंबर वृक्ष, हे औदुंबर वृक्ष आपल्यावर सदैव फळे येतील, आपले नाव कल्पवृक्ष असे प्रसिद्ध होईल आणि आपली पूजा सेवा करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. लक्ष देऊन ऐका, त्या ठिकाणी वर औदुंबराला असा दिलेला आहे की हे औदुंबर वृक्ष आपल्यावर सदैव फळे येतील, आपले नाव कल्पवृक्ष असे प्रसिद्ध होईल आणि आपली मनोपा मनापासून पूजा सेवा करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आपल्या दर्शन मात्राने उग्रता शांत होईल. आपल्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. याच कारणामुळे औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असे म्हणतात. चला तर मग आज आपण पाहिलंय की औदुंबर किती महत्त्वाचा असतो, म्हणून आपण सर्वांनी औदुंबराला फेऱ्या मारल्या पाहिजे. आणि हा सुंदर औदुंबर वृक्ष आपल्या मठातील आहे.